कार वर्षे कार बाय.
कुठे आणि दरवर्षाप्रमाणे आपल्या राहत्या घरामध्ये आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने तुला या ठिकाणी आवाहन करून तुझ्या पार्थिव मूर्तीमध्ये आणि तुला प्रकट होण्यासाठी आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहा आणि आजपासून दहा.
गणपती आहे, तीन चौथं वर्ष आहे. आज सगळे लोक आनंदाने असतात घरामध्ये. त्याच्यामध्ये सगळे लोक पाहुणे वगैरे येतात, जेवून वगैरे जाते, आनंद वाटतो. बस तेवढंच, बाकी काय.
बस आता गणपती. कार वर्षे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. By the way Pritesh Mirkute. आणि आज आपल्या घरी बाप्पाचं आगमन झालं आहे आणि तब्बल दहा दिवस आपण बाप्पाची मनोभावे सेवा करणार आहे. तर दहा दिवस आपल्या इथं Ganpati Bappa विराजमान होणार आहे. तुम्ही बघताय की आपला Ganpati Bappa यावर्षी नवीन रूपात आलेला आहे. की कृष्णा लीलाचं पूर्ण जे काय ते डेकोरेशन केलेलं आहे आणि आपला बाप्पा आहे तो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या रूपात आपल्या घरी विराजमान झालेला आहे. पूर्ण डेकोरेशन तुम्हाला दाखवतो एक झलक. श्रीकृष्णाचा जन्म झाला, वासुदेवांनी त्यांना वृंदावनमध्ये घेऊन आले, हे वृंदावन आणि परत बाकीच्या काही लहानपणापासून त्यांनी ज्या क्री क्रीडा केल्यात त्या सर्व डिटेल्स ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि कालिया नागाचं मर्दन, परत बकासूर वध, बाकी कृष्ण सुदामा भेट, कंसवध, गोवर्धन पर्वताचं देखील आणि रासलीला, असं सर्व पूर्ण आपलं डेकोरेशन आहे यावर्षीचं. सो एखादी क्लिप स्पेशल डेकोरेशनसुद्धा येईल. सो Ganpati Bappa आपले आता विराजमान झालेले आहेत आणि थोड्याच वेळात आपले भटजी काका पण येतील. सो आपली पूजा वगैरे गणपतीची प्राणप्रतिष्ठापना पण होईल. तर सध्या आपण सर्व पूजेचं वगैरे सामान आणण्यासाठी जाणार आहेत कॉलनीमध्ये, की पूर्ण सामान वगैरे घेऊन येतो आणि नंतर पूजा कशी होते ते पण तुम्हाला बघायला भेटेल. सो शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये राहा आणि बघूया आज आपली प्राणप्रतिष्ठापना कशी होते ते.
तर बाप्पाची आपली मांडणी पूजा वगैरे थोडीशी आता चालू करणार आहे आपण. थोडेफार जेवढं मला करता येईल तेवढे केले. आणि आपले अवसारी काका पण आलेत नेहमीप्रमाणे, थोडे लेट येतात पण आपल्याला नेहमी सांगतात का मी येणार तुझ्या इथं. काका पण आलेत आता पूजेसाठी आपल्याला. आणि चला आपण आता बाप्पाची पूजा प्राणप्रतिष्ठापना करूया, नंतर बोलूया.
ओम भू स्वाहा महाजनात्मा सन्मात सुत्र प्रबोध देवी जय ना प्रजित डाव्या हाताने उजवा कर, उजव्या हाताने डावा कर, फक्त डोकं टेकल्यासारखं वाकवल्यासारखं कर. ओम भुव स्वाहा महागणपतये नमो नमः. ओम हळद कुंकू पिंजर वाहते. पहिले तुमची कुलस्वामिनी, तुमची ग्रामदेवता, तुमची स्थानदेवता म्हणजे या जागेची मालकी आणि ह्या इकडच्या तुमच्या ऐरोली गावाची देवी, ह्या सगळ्यांचा मान तिथे काढलेला आहे. हळद कुंकू पिंजर घाल. हरिद्रा कुंकुम सौभाग्य कुलस्वामी देवता ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवताभ्यो नमो नमः. ह्या डोळा असं करायचं, ह्या डोळ्याला असं लावायचं, म्हणजे आता गणपतीमध्ये तेज येणार, Ganpati Bappa होणार त्या. हा, त्या पायाजवळ सोडून दे. तिकडे ह्या बाजूला लाव, त्या बाजूला. मग आता गुडघे, बेंबी, बेंबीचा भाग, हा, त्याच्यानंतर उजवा हात, डावा हात, मागचा उजवा हात, डावा हात, छाती, सोंड, उजवा कान, डावा कान, कपाळ आणि कपाळावर सोडून द्यायचं. म्हणजे आता हे तेज यायला सुरुवात झालं. आता हे आता हा बाप्पा झाला. अगोदर ही गणपतीची मूर्ती होती, आता बाप्पा झाला. ओम कुठे आणि दरवर्षाप्रमाणे आपल्या राहत्या घरामध्ये आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने तुला या ठिकाणी आवाहन करून तुझ्या पार्थिव मूर्तीमध्ये आणि तुला प्रकट होण्यासाठी आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी तू उपस्थित राहा. आणि आजपासून दहा दिवस दहा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीवर अकरा दिवस आहे त्यावेळेला अनंत चतुर्दशीपर्यंत तुझी सेवा करण्याचा जो प्रयत्न करणार आहे ते त्याचे कुटुंबीय, त्याचे भक्त मंडळी जी कोणी येतील, बालगोपाळ येतील, ह्या सगळ्यांकडनं जी चांगली सेवा तू करण्याचा प्रयत्न कर. कळत नकळत काही चुका घडल्या, तुझ्या पूजेमध्ये काही उपचार राहिले तर आम्हाला सगळ्यांना माफ कर. आणि तुझ्या आशीर्वादाने आणि तुझ्या वास्तव्याने या दहा दिवसाचा आमचा हा सगळा कार्यक्रम आहे अतिशय आनंदाने, कुठल्याही प्रकारचा भांडण तंटा न होता गुन्हा गोविंदाने पार पडू दे आणि तुझे कृपाशीर्वाद ह्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी राहू देत. त्यांच्या ज्या काही कित्येक वर्षाच्या मनोकामना ज्या आहे त्या दृष्टीने काहीतरी शुभ शुभ संदेश तुझ्या विसर्जना अगोदर तुला मिळू देत, हीच तुझ्याकडे प्रार्थना. पायाजवळ सोड. प्रार्थनां समर्पयामी. ओम भूर्स्वाम सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि. तुझ्या उत्तर हा नैवेद्य दाखवायचं. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर फुलसेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू घाल पोटी.
तर बघताय आपली फायनली पूजा झालेली आहे आणि मस्त की पूजा वगैरे गणपतीची प्राण प्रतिष्ठापना पण झालेली आहे आपल्या इथं.
तर जेवण झालं आपलं, नैवेद्य बाप्पाला दाखवतो आणि मस्त एक आपली पूजा वगैरे प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. आणि आज जे दीड दिवसाचे गणपती असतील त्यांचं सुद्धा दर्शन घ्यायला जायचं आहे. आणि चला बघूया कसं काय होतं ते दर्शन वगैरे. आणि सध्या जेवू, जेवल्यानंतर बघूया कसं काय होतं ते. आलोय मी आता प्रथमच्या तर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. बघताय दरवर्षीप्रमाणे दीड वर दीड दिवसाचा आपला Ganpati Bappa असतो प्रथमचा. आपल्यासोबत मोतीराम काका आहेत. काका, गणपतीबद्दल तुमच्या विषय सांगा जरा.
आपल्याकडे गणपती आहे, तीन चौथं वर्ष आहे. आज सगळे लोक आनंदाने असतात घरामध्ये, त्याच्यामध्ये सगळे लोक पाहुणे वगैरे येतात, जेवण वगैरे जाते, आनंद वाटतो बस तेवढंच, बाकी काय.
बस आता गणपती आपला दीड दिवसाचाच आहे, तर उद्या आपला Ganpati Bappa जाणार, तर सर्व परिवार त्यांचा मस्तपैकी एन्जॉयमेंट वगैरे करतात.
हां
भरपूर पाहुणे वगैरे आलेत आणि साली जेवण पण आहे, म्हणजे आज महाप्रसाद आहे, तर सर्व जेवण वगैरे सर्व एन्जॉयमेंट करणार आहेत.
हां.
सर सर्व फॅमिली वगैरे आहेत त्यांची आणि एन्जॉयमेंट करतायत. चला आता आपण दर्शन घेऊया आणि खाली जाऊया. आलोय आता निशांच्या इथे. आपले दीड दिवसाचे एवढे गणपती आहेत. राकेश पण आलाय आपल्या, जॉईन झाला आता. आता निशांच्या इथं आलोय. दीड दिवसाचे पूर्ण गणपती करणार आहे आज दर्शन करून, सर्व मित्र परिवार आपल्या ग्रुपमध्ये. सो चला दर्शन घेऊया. हा आहे आपल्या निशांचा बाप्पा. निशांत थोडं गडबडीत असल्यामुळे त्याला सुद्धा दर्शन घेता आलं नाही. सो आम्ही दर्शन घेऊन त्याच्या इथे जेवलो आणि मग निघालो. आलो आता मंगेश इथं दर्शनासाठी गणपती बाप्पाच्या. आता तिसरं दर्शन आहे गणपती बाप्पाचं. सर्व मित्र परिवार. गुड्डूचा व्हिडिओ वगैरे थांब. तर मित्रांनो, फायनली सर्व आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन झालंय. तर उद्या दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर सर्व गणपती बाप्पांचं आपण दर्शन घेतलं आणि आता आलोय घरी. तर आजचा दिवस इथंच संपलाय आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. तर व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये मला सांगा का कसा वाटला व्हिडिओ आणि कमेंट बॉक्समधल्या Ganpati Bappa मोरया. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.